नमस्कार, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की रेरा नोंदणीकृत प्रकल्पामध्ये तुम्ही जर सदनिका खरेदी करत असाल तर त्या सदनिका खरेदी करारनाम्यामध्ये कोणते कलम असे आहे की जे बदलले जाऊ शकत नाही आणि तुमच्या करारनाम्यामध्ये ते असणं अनिवार्य आहे. या संदर्भात mahareraचा आदेश क्रमांक 38/2022 आहे. 13 डिसेंबर 2022 रोजी हा आदेश देण्यात आलेला आहे. हा आदेश आहे म्हणजे अवैध आणि बदल न करता येणाऱ्या कलमांच्या बाबतीमध्ये जी कलमं तुमच्या सदनिका खरेदी करारनाम्यामध्ये असणं बंधनकारक आहे. तुम्हाला माहितीच असेल की रेरा नियमानुसार सदनिका खरेदीचा जो करारनामा असतो त्याचा एक नमुना रेराच्या वेबसाईटवरती प्रत्येक विकासकानं अपलोड करायचा असतो आणि हा जो नमुना आहे या नमुन्यामध्ये काही कलमं जी आहेत ती असणं बंधनकारक आहे आणि ती बदलता येत नाहीत. ज्या पद्धतीनं रेराने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं ती कलमं तुमच्या करारनाम्यामध्ये असणं कायद्याने बंधनकारक आहे. या 7-8 वर्षाच्या कालावधीमध्ये रेराच्या असं निदर्शनास आलेलं आहे की जे बिल्डर आहेत ते नियम पाळत नाहीत, कायद्याने बंधनकारक असलेल्या जी कलमं आहेत ती बदलतात, त्याच्यामध्ये स्वतःच्या सोयीने शब्दरचना करतात आणि काही वेळा ही जे कलम आहे ते तुमच्या सदनिका खरेदी करारनाम्यामध्ये नमूद करण्याचं टाळतात. आता ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत बेकायदेशीर आहेत आणि त्या थांबल्या पाहिजेत, हा उद्देश रेराच्या या आदेशामागं आहे. मुख्यत्वे मी आता ज्या तुम्हाला 4 कलमं सांगणार आहे त्याचं उल्लंघन अनेक बांधकाम प्रकल्पामध्ये होताना दिसतं आणि आता त्याच्याबाबत अतिशय स्पष्टता रेराने आणलेली आहे. फोर्स मेजर अटींचा गैरवापर काय आहे की नैसर्गिक आपत्तीमुळं जर बांधकाम रखडलं तर त्या नैसर्गिक आपत्तीचं व्याख्या ही ठरलेली आहे कायद्याने, परंतु काही बिल्डर काय करतात की त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या व्यतिरिक्त लेबर शॉर्टेज, कामगारांची कमतरता असेल, मालाची कमतरता असेल, निधीची कमतरता असेल, असे वेगवेगळी मानवनिर्मित ज्या समस्या असतील त्या उद्भवल्या तरी त्या फोर्स मेजर या डॉक्ट्रीनखाली, या सिद्धांताखाली ते टाकतात आणि त्यातून सदनिका धारकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. आता याबाबत अतिशय स्पष्ट आहे की कायद्याने फोर्स मेजरचा जो व्याख्या केलेली आहे त्याच्या पलीकडं बिल्डर त्यामध्ये कोणत्याही प्रकारे स्वतःचं स्वार्थी बाबी टाकू शकणार नाही. दुसरं आहे म्हणजे सदनिका धारकांची संस्था नोंद करणं, सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद करणं असेल किंवा असोसिएशन नोंद करणं असेल तर अधिनियमामध्ये स्पष्ट तरतूद आहे की 51% सदनिका विकल्या गेल्यानंतर 3 महिन्याच्या आत अशा संस्थेची नोंदणी करणं गरजेचं आहे. हे अनेक वेळा पाळलं जात नाही. तर या संदर्भातला स्पष्ट जो नियम आहे तो नियम क्लॉज हा तुमच्या सदनिका खरेदी करारनाम्यामध्ये टाकणं आता बंधनकारक आहे. त्याचबरोबर जमिनीची मालकी हस्तांतरण, कन्व्हेन्स संदर्भामध्ये जे कलम आहे त्याचाही समावेश तुमच्या सदनिका खरेदी करारनामामध्ये करायचा आहे. तो असा आहे की भोगवटा दाखला प्राप्त झाल्यानंतर 3 महिन्यात मालकीचं हस्तांतरण करणं गरजेचं आहे आणि ते केलं जाईल म्हणून करारनाम्यात आता नमूद करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर डिफेक्ट लायबिलिटी कमी करणं. डिफेक्ट लायबिलिटी ही अशी आहे की बांधकामामध्ये जर का काही त्रुटी राहिल्या असतील तर त्याची 5 वर्षापर्यंतची जबाबदारी, भोगवटा दाखला प्राप्त झाल्यानंतर 5 वर्षापर्यंत ते दुरुस्त करण्याची जबाबदारी ही बिल्डरची असते, विकासकाची असते. मात्र ही जबाबदारी विकासक धूर्तपणे टाळतात आणि त्यामध्ये 1 वर्षाची राहील, 2 वर्षाची राहील किंवा ताबा देण्यापर्यंत राहील वगैरे असे बोगस कायद्याच्या विरोधातील बाबी करारनाम्यामध्ये टाकतात आणि सदनिका धारकांची त्यातून फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. तर ही जी 4 कलमं आहेत ती तुमच्या सदनिका करारनाम्यामध्ये असणं बंधनकारक आहे आणि हा जो आदेश आहे तो 12 डिसेंबर 2022 पासून आहे. तर त्यानंतर जर तुमचा agreement झाला असेल तर ही 4 कलमं तुमच्या सदनिका करारनाम्यात आहेत का नाही हेही पहा. त्याचबरोबर आणखीन 2 कलमं आहेत जी महत्त्वाची आहेत, ज्याच्यामध्ये सुद्धा बदल विकासक करू शकत नाही. आणि पहिली अट अशी आहे की जर इमारतीचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर जो कार्पेट एरिया आहे त्याच्यामध्ये जर का काही फरक आला, म्हणजे कार्पेट एरिया जो मंजूर बांधकामानुसार आहे मात्र बांधकाम करताना बांधकाम आराखड्यानुसार असलेलं कार्पेट एरिया बांधकाम पूर्ण झाल्यानंतर जर असं आढळलं की तो वाढलेला आहे किंवा कमी झालेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा विकासकाने जर कार्पेट एरिया कमी भरला तर वरची जी रक्कम आहे कमी भरलेल्या कार्पेट एरियाची जो मोबदला बिल्डरने घेतलेला असेल तो सदनिका धारकांना परत करायचा आहे. आणि जर समजा कार्पेट एरिया जो आहे तो अतिरिक्त भरला, जास्तीचा भरला, तर जास्तीच्या भरलेल्या कार्पेट एरियाची जी किंमत आहे ती बिल्डर संबंधित सदनिका धारकांच्याकडून घेऊ शकणार आहे. आणि दुसरी अट अशी आहे, दुसरं कलम आणखीन त्याच्यामध्ये असं आहे की जर एखाद्या खरेदीदाराने करारनाम्यामध्ये विहित केलेल्या वेळेमध्ये वेळच्या वेळी हप्ते भरले नाहीत, सलग 3 हप्ते भरले नाहीत, तर बिल्डर करार रद्द करू शकतो. आणि असा करार रद्द करण्यासाठी बिल्डरने संबंधित सदनिका धारकाला 15 दिवसाची नोटीस देणं बंधनकारक आहे. आणि 15 दिवसाची नोटीस दिल्यानंतर सुद्धा जर 30 दिवसामध्ये पैसे नाही भरले तर बिल्डर जे आहे ते संबंधित करारनामा हा रद्द करू शकतात. त्याचबरोबर जर करारनामा रद्द करायचा असेल तर 30 दिवसामध्ये ती रक्कम भरायची आहे, संबंधित सदनिका धारकाला परत करायची आहे. मात्र बिल्डर नियमानुसार जी काही कपात करायची ती कपात करण्याचे अधिकार हे विकासकाला देण्यात आलेले आहेत. हे जी कलमं आहेत या आदेशामध्ये दिलेली, हे काय फक्त सल्ले नाही आहेत, तर कायद्याने आता बंधन घालण्यात आलेलं आहे. जर या अटी करारनाम्यात नसतील किंवा त्याच्यामध्ये फेरफार केला असेल, बदल केला असेल, तर तो करार कायद्याच्या दृष्टीने शून्यवत होतो, म्हणजे त्या जर बेकायदेशीर अटी असतील तर. त्याचबरोबर ह्या जरी अटी शर्ती तुमच्या करारनाम्यात नसतील तरीसुद्धा बिल्डर ह्या सगळ्या अटी शर्तीचं पालन करण्यासाठी जबाबदार आहे. त्यामुळे जर या अटी शर्तींचं जी या कलमांचं उल्लंघन तुमच्या प्रकल्पामध्ये झालं असेल, तुम्ही सदनिका खरेदी केल्यानंतर झालेलं असेल, तर तुम्ही रेराकडे अपील केलं पाहिजे. पहिल्यांदा बिल्डरकडे मागणी केली पाहिजे, त्यानंतर रेरामध्ये अपील केलं पाहिजे. या सगळ्या कलमांची अंमलबजावणी बिल्डर कडून करून घेण्यासाठी रेरा प्राधिकरण सक्षम आहे. त्यामुळं तुम्ही कुठलाही विलंब न करता अपील दाखल केलं पाहिजे, तक्रार दाखल केली पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून रेरा, सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिका धारकांच्या हक्काच्या संबंधातले नियम, कायदे याच्या संबंधातले नवीन व्हिडिओज तुम्हाला वेळच्या वेळी माहिती देतील आणि तुम्ही इन्फॉर्म्ड निर्णय घ्यायला तुम्हाला मदत करतील. धन्यवाद.